माऊ, कुठे चाललोय आपण? कुठे आहे ते?
magic show कसा करतात बोल.
बोल.
आब्रा का डाब्रा गिली गिली चू.
गिली.
आब्रा का डाब्रा गिली गिली चू.
माऊ magic show करणार आहे आज. हा, हो ना माऊ?
हो.
ये इकडं. माऊ, मॅजिक कर चल.
मॅजिक.
कसं करायचं?
आब्रा का डाब्रा गिली गिली चू.
हो, आमच्या माऊला आहे ना मॅजिक येत आहे ना माऊ?
हो.
सॉरी, पाय पडेल त्याच्या लागेल, उचलून ठेवा ते.
मम्मा, पप्पाने मला पाडवलं.
चल चल चला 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 जाऊ आपण, चला.
पप्पाने मला पाडवलं.
चला ए. ए, चला आपण गाडी घेऊ.
कुठे चालली आहे अनु? कुठे चालली तू?
मी चालली आहे एल्प्रो मॉल.
कशासाठी?
ए अनु, अनु, रांगोळी, ए, रांगोळी.
magic show बघायसाठी. हा.
magic show बघायला आलोय आम्ही आणि आम्हाला तिकीट मिळालेली आहेत. आम्हाला वाटलं होतं नाही मिळणार, उशीर होईल, पण मिळाली तिकीट आणि काहीच गर्दी नाही. आम्हीच पहिले आहोत तिकीट काढणारे. मुलांना magic show दाखवायचा होता, त्यामुळे आलोय. आणि सगळ्यात जास्त त्रास कोण देतंय? माऊ देतीये. माऊ मध्ये एकदम जास्त एनर्जी. माऊ त्रास देते म्हणून माऊच्या पप्पांनी तिला डायरेक्ट उचलूनच घेतलंय. तिला खाली सोडलं ना, ती कुठं पण कुठल्याही दुकानात पळतीये सारखी. प्रत्येक दुकानात जायचंय तिला.
हे बघ, माऊ दिसणार आहे आता ह्याच्यात. हे बघ, हे बघ, माऊ दिसतीये.
नाही.
हे बघ, पकडास हातात.
ए माये.
हात दोन्ही हाताने पकड, खाली पडल ते. दोन्ही हाताने पकड आणि व्यवस्थित मांडी घालून बस. बस मांडी घालून, हा, अशीच बस.
अनु 5:30 पर्यंत काहीच खायला भेटणार नाही, थोडासा अर्धा तरी खाऊ.
पकड व्यवस्थित, ते खाली पडून जाईल.
कांचन नव्हती, फक्त आम्ही पोरी होत्या वाटतं.
मम्मी तू होता वाटतं.
फक्त आम्ही दोघं होतो का? नाही, अनु पण होती वाटतं.
Paper, scissors. Scissors. Stone, paper, scissors. Yes. Cheetah, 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 cheetah.
माऊ, तुला तिथं उभं राहायचंय का? राहू.
हा, ये. का बरं? तरी कुणीच मला मदत केली नाही शर्ट घ्यायला.
आम्ही आमचं खेळ.
हा, बघितलं का, सगळं आपापलं खेळा. इथं सिटी तुम्ही तुमचं खेळताय. काय माहिती तिचे कपडे बघू राहिली.
मी तर इतके पाहिले, इतके पाहिले आणि मला दोन चार आवडले सुद्धा आणि रेंज मधले होते. आता परत जाताना
घे ना मग. जोखीम घ्यायची का घ्यायची?
कपडे का घेत होतो?
मायडे कोणतीच गोष्ट आहे, regret is very very bad thing rather than over spending is much better than regret.
आम्ही ना इथे वेटिंगला थांबलोय. मॅजिक शोचं वेटिंग आहे, 10 मिनिटं वेळ आहे अजून आणि थांबलोय.
आणि
आणि मुलांना जरा पण दम निघत नाही,
केलं ना तो पोलीस यांची कोणी बनवणार.
ते खूप ओव्हर एक्साइटेड आहेत. magic show बघायला बघा किती सगळे ओव्हर एक्साइटेड आहेत.
आब्रा का डाब्रा गिली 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 चूका मैया.
सगळा अंधार आहे, सगळे मॅक्झिमम सीट तरी कमीच आहेत. होय, मॅक्झिमम सीट तरी कमीच आहेत.
अगं आपल्याला बोलवलं तर तुझा
जायचं ना, पूर्ण हॉल मोकळाच आहे, आम्हीच लवकर आलोय. पहिल्यांदा आम्ही magic show बघतोय आणि पहिल्यांदाच आहे, काय नेमकं माहित नाही.
नीट बसायचं.
हे सगळ्यांनी इकडे बघा.
इकडे बघा, फोटो बघा.
हा माऊ ये, चल
गिली गिली चू.
परत कर, परत कर.
नाही.
अजून येत आहेत लोक, आम्ही जरा लवकर आलोय. होतीये गर्दी.
पहिले तेच बोलली तर कधी येणार?
मुलांना जास्त. अनुच्या स्कूलमध्ये ना तिकीट दिलेली म्हणजे, आणि त्यावर मग डिस्काउंट होता.
पूर्वी येणार आहे. तिचंच तिकीट घेणार आहोत आपण.
मग आम्ही आलोय आता,
इनाया आणि
म्हणजे मुलांना 50% ऑफ आहे, त्यात आम्ही आलेलो आहोत.
पूर्वी
अजून बरीचशी लोक यायची, मला नाही वाटत एवढं सगळं भरल.
7च्या 16 आली तर.
Hello and welcome, dear friends. We are very glad to see you on our magic show.
सगळेजण थांबलेत फोटो काढायला त्यांच्याबरोबर.
You want selfie first? Okay, first regarding selfie.
Magician बरोबर आमचे फोटो पण काढून झालेत.
चला मग. मस्त होतं ना, वाटतं होतं ना मग.
सगळ्यांना फोटो काढायचा चान्स दिलेला त्यांनी.
या दोन चोरांना सांग वाचायला. हा आहे सिन्सिअर.
काय दिलंय ते कार्ड? कसलं दिलंय?
हा
कसलं?
Dreams of success from Alex Black.
काय मॉलचं आहे ना.
छान आहे. इथून काढा ना त्याचा असं. ते नाही, तिकडे
चला पटकन, हे पटकन बघा चला.
तिकडे.
हे असं काय, इकडं इकडं इकडं.
magic show बघून आलोय आम्ही. अनु, कसा होता magic show? तर हा जो magic show होता ना तो 1.5 तासाचा होता आणि आतमध्ये ना व्हिडिओ शूटिंग आणि काढायचं अलाउड नव्हतं, त्यामुळे मी जे ॲक्च्युली जे मॅजिक त्यांनी केले ना ते काहीच शूट केलेलं नाही. आणि छान होता शो, म्हणजे आम्हाला सगळ्यांना आवडला. तर आता आम्ही तिथून निघालेलो आहोत आणि मॉलमध्ये थोडा वेळ फिरणार आहोत आणि मग काहीतरी खाऊन घरी जाणार आहोत. तर इथे छान असं किल्ला वगैरे बनवलेला होता. तर हे सगळे दिवाळीचं डेकोरेशन होतं. तर सगळे जे किल्ले आहेत ना महाराष्ट्रातले ते सगळे इथे बनवलेले होते. त्याचंही मी थोडंफार शूटिंग घेतलेलं आहे.
मग असं ठेव आता.
Ah.
हे अशीच खायची ना?
सरका पटकन. हा, ते मिक्स करून खायचं. सरका ना. अरे कशाला इकडे?
आता मायडी मार की गप्पाच्या गप्पानी मारू राहिली. चाट खूप आवडतं का मला? तर अजिबात नाही.
खाऊन पिऊन झाले, आता निघणार आहोत घरी आम्ही.
त्यांच्या.
शौर्याला झोप यायला.